तर महाविकास आघाडीचा एक सर्वे आलेला आहे. मुंबईमध्ये छत्तीस पैकी बावीस जागा तर ठाण्यामध्ये अठरा पैकी तीन. काही ठिकाणी रस्सीखेच होऊ शकते तर काही ठिकाणी अफवा आहे. कसं बघतात चेहरे नवीन देखील येणाऱ्या निवडणुकीत?
असा कोणाचा सर्वे आहे आपण म्हणताय?
महाविकास आघाडीचा सर्वे.
महाविकास आघाडीचा असा कोणताही अधिकृत सर्वे नाही. हे सर्वे महायुतीचा सर्वे, महाविकास आघाडीचा सर्वे, अमुक अमुक पक्षाचा सर्वे, अमुक अमुक चॅनलचा सर्वे. अजून निवडणुका व्हायच्या आहेत, निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी असे खूप सर्वे Maharashtra त आणि देशात आले, चारशे पारवाले. त्याचं काय झालं आपण पाहिलं. म्हणजे त्या सर्वेनुसार पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांना पाच जागाही मिळताना कठीण दाखवलं होतं आणि Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाला चोवीस जागा मिळणार होत्या. तेव्हा तुम्ही हे जे सर्वे किंवा त्या संदर्भातल्या अफवा ज्या आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नका. Maharashtra त कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता बदल होतो आहे आणि Maharashtra त परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत सर्वेच्या माध्यमातून त्या येत असतात. आम्हाला खात्री आहे ना, आम्हाला माहिती आहे राज्यात कोणत्या भागामध्ये काय निकाल लागणार आहे हे आम्हाला माहिती आहे.
नाना पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळावं आणि जर नाही मिळालं तर आम्ही हिसकावून घेऊ असं विदर्भातल्या सगळ्या काँग्रेस नेत्यांनी एकत्रित येऊन आपलं जाहीरपणे प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यावर
नाही, बरोबर आहे. काँग्रेस पक्षात जर अशा प्रकारची भूमिका असेल तर त्या संदर्भात त्यांचे जे हायकमांड आहे, राहुल गांधी असतील किंवा मल्लिकार्जुन खरगे असतील, ते त्याच्यावर निर्णय घेतील. हिसकावून घेऊ असं जर काँग्रेसचे अधिकृत कार्यकर्ते बोलत असतील तर ते नाना पटोले यांच्यासाठी त्यांच्या प्रतिमेला महाविकास आघाडीचे नेते म्हणून फार डॅमेजिंग असं मला वाटतं. कारण आघाडीमध्ये अद्याप कोणी काही बोलत नाही. किंबहुना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका स्पष्ट आहे. चेहरा जरूर ठरवायला पाहिजे, पक्षाचा आघाडीचा चेहरा ठरवायलाच पाहिजे. जर काँग्रेस पक्ष असा चेहरा देणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, आम्ही त्याचं समर्थन करू. ही उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका आहे. म्हणजे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. राष्ट्रवादी सुद्धा असं म्हणत नाहीये की आम्हाला जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. त्याच्यामुळे ज्या नेत्याच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं त्या नेत्याला अशी वक्तव्य अडचणीची ठरू शकतात. नाना पटोले अत्यंत संयमी नेते आहेत काँग्रेस पक्षातले, निस्वार्थी नेते आहेत काँग्रेस पक्षात. ते पक्षाच्या विजयासाठी अथक परिश्रम करतात, त्याच्यामुळे त्यांच्या समर्थकांनी त्यांना अडचणीत आणण्याचं काम करू नये.
अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून पद्धतशीर प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येत आहे.
भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष आणि हा मिंधे गट हे एक नंबरचे कारस्थानी आणि कपटी लोक आहेत. भाजपवरती कोणी विश्वासच ठेवू नये. ते आपल्या जवळच्याच मित्रांचा काटा काढतात. आज अजित पवारचा काटा काढतील आणि निवडणुकीनंतर मिंधे गटाचा काटा काढतील, गर्दन उडवतील. हे निर्दयी लोक आहेत. त्याचा अनुभव आम्ही घेतलाय, या देशातल्या अनेक त्यांच्या मित्रपक्षाने घेतलेला आहे. अजित पवार यांना दूर लोटण्याचा उपक्रम आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मिंधे गटाचे काही लोक सामील आहेत. त्यातलं राजकारण असं आहे की एकदा अजित पवारांना बाहेर काढलं की मग आपापल्या वाट्याला जास्त जागा जिंकण्यासाठी लढण्यासाठी येऊ शकतात. पण अजित पवार हे त्यांच्या काकांशी बेईमानी करून एवढा मोठा धोका पत्करून भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले आहेत. पण आता गरज सर्व वैद्य मरो ही भूमिका असल्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणारी वक्तव्य भूमिका दोन्ही गटाकडून घेतल्या जातात. पण मी परत सांगतो, आज पहिला बळी जर अजित पवारचा जाणार असेल तर दुसरा बळी हा मिंधे गटाचा जाईल, हे शंभर टक्के. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर परिवर्तन जे होत आहे त्याच्यामध्ये सत्ता जरी महाविकास आघाडीची येणार असली शंभर टक्के, तरीही कोणत्याही परिस्थितीत राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे राहू नये यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आत्ताच हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना सांगण्यात आलेलं आहे दिल्लीतून, Maharashtra च्या निवडणुकीचा संपूर्ण खर्च करा. त्यांच्याकडून झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्चही करून घेतला जातोय मिंध्यांकडून, आणि या राज्याच्याही करा. म्हणजे शेवटी त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पैशावर टिकून आहे. हा खर्च तुम्ही केल्यावर मग आम्ही निर्णय घेऊ तुम्हाला भविष्यामध्ये राज्याच्या नेतृत्वावर ठेवायचं की नाही.
आणि म्हणूनच जी भ्रष्टाचार आणि लुटमार राज्यात जी सुरू आहे यासाठी हजारो कोटी रुपये गोळा करून या सरकारला, या सरकारच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना दिल्लीला द्यावे लागतात. थैल्या एकेकाळी आम्ही मुंबईतून कशा थैल्या जातात दिल्लीत याचे वर्णन करत होतो, तेव्हा दिल्लीत काँग्रेसचं राज्य होतं. आज गुजरातच्या व्यापार मंडळाचं राज्य आहे, पण थैल्या देण्याचं काम Maharashtra तल्या किंवा मुंबईतल्या नेत्यांनाच करावं लागतं. त्याच्यावर त्यांच्या खुर्च्या टिकून आहेत.
सर, दोन दोन महत्वाचे नेते म्हणजे जे आता मंत्रिपदासाठी गेल्या अनेक वर्षांपासून वेट करत होते, त्यांच्यामध्ये बाचाबाची सुरू होते. सिडकोचं अध्यक्षपद संजय शिरसाट यांना मिळाल्याच्या नंतर भरत गोगावले म्हणतात की आता एका आमदाराने मला मंत्रिपद मिळावं मिळालं नाही पाहिजे यासाठी प्रयत्न केला होता आणि राजीनामा दिला होता, त्यांना आता सिडकोचं अध्यक्षपद मिळालं. या शिवसेनेच्या दोन नेत्यांमध्ये
नाही, त्याच्यावरती मी बोलणार नाही. बघा, हे डबक्यातले बेडूक आहेत सगळे. हे जे सगळे डराव डराव करतायत त्यांना कोणतीही प्रतिमा आणि प्रतिष्ठा नाही. ज्यांनी आपल्या मातेसमान शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, ते आहेत, त्यांना कोणतीही प्रतिमा आणि प्रतिष्ठा नाही. ज्यांनी आपल्या मातेसमान शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, ते आज जे एकत्र आहेत गद्दारी करताना, त्यांच्याविषयी त्यांच्या काय भावना असणार? आणि असे लोक जे असतात त्यांना मी बेडकाची उपमा देतो. आणि बेडूक हे गटारात चिखलात असतात, ते डराव डराव करत असतात. आपापसात डराव डराव करून पावसाळा संपला की बेडूक नष्ट होतो. गांडूळ आणि बेडकाचं आयुष्य हे पावसाळ्यापुरतं असतं, तसं या मिंधे गटाचं आहे.
तर श्रीकांत शिंदे यांनी काल वरळीमध्ये
गेले काही काळ रेल्वे अपघातात वाढ झाली आहे, त्याचप्रमाणे रेल्वे रेल्वे अपघातांची वाढ झाली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये देखील जवानांची ट्रेन उडवण्याचा प्रयत्न झाला.
आ हो, मग मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. मध्य प्रदेशमध्ये काही काळापूर्वी लष्करातल्या एका अधिकाऱ्याच्या जवळच्या मैत्रिणीला त्याच्या सोबत असताना तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला. लॉ अँड ऑर्डरचा विषय हा ओरिसा, मध्य प्रदेश या भाजपशासित राज्यात जास्त आहे. विशेषतः महिलांवरील अत्याचार, बलात्कार, लैंगिक शोषण आपण पाहिलं असेल. ओरिसामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबातील महिलांवरती अत्याचार झाले. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक जे पश्चिम बंगालला रस्त्यावर उतरले, जे मुंबईमध्ये आम्हाला प्रश्न विचारता विचारत होते, ते गप्प आहेत. जर एक ट्रेन उडवायचा प्रयत्न झाला असेल तर त्या संदर्भात रेल्वे मंत्र्यांपेक्षा देशाच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
तर अमित ठाकरे म्हणतात की आदित्य ठाकरे समोर मला उभे करू नका.
सर, बॉम्बे हाई कोर्ट की नई बॉम्बे हाई कोर्ट की नई इमारत का उद्घाटन.
अमित ठाकरे म्हणतात आदित्य ठाकरे समोर उभे नका करू मला आणि पक्ष जो निर्णय घेईल त्या ठिकाणी उभा.
हा नाही, ठीक आहे, अद्याप हे सगळे निर्णय व्हायचे आहेत. शेवटी कुटुंब एक असतं, एक लक्षात घ्या. जरी राजकीय प्रवाह वेगळे असले, राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबातला एक ओलावा कायम असतो.
तर श्रीकांत शिंदे देखील वरळी या ठिकाणी काल लोकसभा साधलेला आहे.
सर
त्यांचं म्हणणं आहे की सणवार आले तरच आदित्य ठाकरे दिसतात, हिंमत असेल तर दुसऱ्या ठिकाणी निवडणूक लढवावी असं देखील श्रीकांत शिंदे यांनी काल वरळीत सांगितलं.
आ श्रीकांत शिंदे कोण सांगणार? श्रीकांत शिंदे हे चोऱ्या माऱ्या करून लोकसभेत जिंकले, त्यांना उद्धव ठाकरे यांनी खासदार केलं, हे सगळ्यांना माहिती आहे. कदाचित भविष्यात ते खासदार नसतील आणि त्यांचे वडील मुख्यमंत्री नसतील, त्याच्यामुळे आज मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे. चला, thank you.
Sir sir आपण उल्लेख केल्याप्रमाणे लोकसभेनंतर विधानसभेत देखील पैशांचा पाऊस पडू शकतो का?
Sir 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 Hindi में जानना चाहेंगे.
पुन्हा एकदा सुटकेस प्रकरण येऊ शकतं का विधानसभा निवडणुकीदरम्यान?
काय येणार नाही. हे Maharashtra चं सरकार जे पैशाच्या थैल्यांवरती निवड सत्तेवर बसलं आहे, प्रत्येक निवडणूक आणि प्रत्येक त्यांचं पाऊल हे खोके आणि पैसे ह्याच्यावर टिकून आहे, उभं आहे. तर ते विधानसभा निवडणुकीत सुद्धा दोन हजार चौदाला ज्याप्रमाणे पाऊस पडला होता शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यावर, त्या पद्धतीनं हा पैशाचा पाऊस नक्कीच पडेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, बॉम्बे हाई कोर्ट की नई इमारत का उद्घाटन हो रहा है.
बोल,
चीफ जस्टिस जो है वो एकनाथ शिंदे और चीफ जस्टिस मुख्यमंत्री चीफ जस्टिस जो है एक मंच पर दिखने वाले हैं.
एकच रस्ते असणार.
किस तरीके से देखते हैं? इससे पहले भी जो है प्रधान
क्या देखें, इस प्रकार से कार्यक्रम होते हैं. अगर किसी राज्य में हाईकोर्ट का निर्माण होता है या हाईकोर्ट का भूमि पूजन होता है तो चीफ जस्टिस आते हैं, वहाँ के मुख्यमंत्री आते हैं. मैं उसके ऊपर कोई राजनीतिक टिप्पणी नहीं करूँगा, लेकिन ज़रूर ये सुप्रीम कोर्ट न्याय देने में हमको असफल रही.
ट्रेन हादसा जो है लगातार उसकी संख्या बढ़ती जा रही है. एक बार फिर मध्य प्रदेश में जो है जो जवानों की ट्रेन उसको जो है
जवानों की ट्रेन का हादसा है या और कुछ है, जो पुलवामा में हुआ था आपको मालूम है. बीजेपी शासित राज्यों में चुनाव जीतने के लिए कुछ भी हो सकता है. उस बारे में गृहमंत्री ने जवाब देना चाहिए कि बार बार ऐसी घटनाएं क्यों होती है. अब तक ये पुलवामा का जांच नहीं कर पाए हैं, और अगर जवानों की जो ट्रेन है उनके ऊपर कोई इस प्रकार का घातपात या गड़बड़ होती है तो जिम्मेदार वहाँ की भाजपा शासित सरकारें है, गृहमंत्री है और रेलवे मंत्री है, और कौन हो सकता है. चलो, thank you.
B J P एक।